नमस्कार लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी उमरखेड येथे एम पी एस अकॅडमीचा नवीन शुभारंभ व शैक्षणिक मार्गदर्शन सोहळा संपन्न रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील एम पी एस अकॅडमीचा नवीन शुभारंभ व शैक्षणिक मार्गदर्शक सोहळा संपन्न झाला या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून भार्गव करिअर अकॅडमीचे संचालक प्राध्यापक भार्गव सर नांदेड हे उपस्थित होते एम पी एसच्या नवीन इमारतीचे उद्घाटन समारंभ प्राध्यापक भार्गव सर यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमाचे प्रास्ताविक एम पी एस अकॅडमीचे संस्थापक व माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती रामभाऊ देवसरकर यांनी केले उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विद्याताई प्रफुल्लराव पाटील होत्या तर प्रमुख पाहुणे म्हणून साहेबराव कांबळे ॲडव्होकेट संतोष जैन तातूभाऊ देशमुख दत्तराव शिंदे डॉक्टर यामा राऊत चितंगराव कदमसर नंदुशेठ अग्रवाल डॉक्टर विजयराव माने इनायतुल्ला जनाब बाळू पाटील चंद्रे बाळासाहेब नाईक ठाणेदार शंकर पांचाळसाहेब बालाजी उदावंत प्रवीण पाटील मिराशे जेठमलजी बंग नारायण शेठ भट्टड साजिद जहागीरदार सतीश नाईक अंबादास साकळे ॲडव्होकेट आदित्य माने दिगंबर जगताप ॲडव्होकेट संजय डोळस डी बी तवर व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते प्राध्यापक भार्गवसर यांनी विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले या शुभारंभाच्या कार्यक्रमाला एम पी एस अकॅडमीचे मुख्याध्यापक व गावंडे महाविद्यालयाचे प्राचार्य लापशेठ सर व सर्व शिक्षक शिक्षिका विद्यार्थी विद्यार्थिनी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते म्हणतो आपण ओरिएंटेशन करू काही शिक्षक निवडण्यामध्ये काही मदत लागत असेल मदतही करू पण शेवटी स्थानिक लेवलचे जे काही क्लास असतील किंवा उद्योग असतील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जरी आपण बोललो तरी ते जोपर्यंत सक्षम होणार नाहीत तोपर्यंत आपला भाग हा सक्षम होणार नाही हे मायग्रेशन चालूच राहील म्हणजे उमरखेडचे नांदेडला येतील नांदेडच्या पुण्याला जातील आणि पुण्याच्या अमेरिकेला जातील त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आपण मग आता पाहतो की उलटाही प्रवास सुरू झाला आता अमेरिका ओरफ्लो झाली ट्रम्प साहेबांनी सांगितलं की आता आम्ही तुम्हाला सामावून घेणार नाही तुम्ही तुमच्या देशात जा आता ते जेव्हा पर परत आपल्या देशात येतील तर तिकडचे जे काही आय टी तज्ञ आहेत ते येतील बेंगलोरला पुण्याला आणि ते काय करतील ते खोद येतील आपल्या पोरांना आपले पोर पुन्हा येतील आपल्या भागात आणि शेवटी मग ज्याला आपण म्हणतो की महात्मा गांधींनी सांगितलं की खरा भारता खेड्यामध्ये राहतो ग्रामीण भागात राहतो तर जोपर्यंत हे सक्षम होणार नाही म्हणजे शेवटी फिरून एकोणीसशे सत्तेचाळीसला जे गांधीजींनी सांगितलं तेच आता परत त्या वळणावरती आपण आलो जी पूर्वी क्रेज होते अमेरिकेला आता ट्रम्प साहेबांनी डिक्लेअर करून टाकलं की बाबा आम्ही आता इतर देशाच्या लोकांना आमच्या देशामध्ये सामावून घेऊ शकत नाही त्यांना आम्ही नोकऱ्या पण देणार नाही त्यांना नागरिकत्व पण देणार नाही म्हणजे शेवटी जोपर्यंत आपण आपल्या भागामध्ये स्थिर होणार नाही तोपर्यंत आपल्या भागाची प्रगती होणार नाही आणि स्थिर होणे इतकी प्रगती करणे इतकी जी क्षमता आहे ती आपल्या भागात आहे त्या टॅलेंट आपल्याकडे आहे म्हणजे आपल्याकडचा माणूस इतर ठिकाणी जातो तो, तो मोठा होतो आणि मग त्याला आपण फॉलो करतो पण तो, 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 तो आपल्या गावात जेव्हा काही करतो तर तेव्हा आपण त्याला म ज्याला आपण म्हणतो की ॲक्नॉलेज ऐवजी त्याला आपण स्थिर ऐवजी कुठंतरी त्याच्यातले काही दोष काढण्याचा प्रयत्न करतो जेव्हा आपण कोणतंही चांगलं काम करतो शंभर टक्के आदर्शवादावरती कुठली संस्था चालू शकत नाही त्याच्यामध्ये पाच दहा टक्के त्रुटी राहतात आम्हीसुद्धा जेव्हा काम करतो तेव्हा शंभर टक्के एक्सलन्स आम्ही देऊ शकत नाही आम्ही द्यायचा प्रयत्न करतो असतं तर आम्ही नेहाला ने सातशे वीस पडले आमच्या शिवलेला सातशे दहा पडले आमच्या छिद्रावरला सातशे दहा पडले मग त्या दोन